मिरजेत गणेशोत्सवाला सुबक आकर्षक गणेश मूर्तीच्या मागणीत वाढ. स्त्रींच्या सौंदर्यात भर टाकणारे फेटा धोतर डायमंड वर्क करण्यात प्रसिद्ध असणाऱ्या साईराम आर्टमध्ये बुकिंगसाठी गणेश भक्तांची गर्दी. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला मिरजेचा गणेशोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी तयार करण्यात आल्या आहेत. यामध्ये पेण, सोलापुरी तसेच स्थानिक तयार केलेल्या सुबक आकर्षक गणेश मूर्ती विक्रीसाठी विक्रेत्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. या गणेश मूर्ती आणखीन आकर्षक आणि सजीव दिसण्यासाठी मालगाव रोड, इंदिरानगर फाटा या ठिकाणी प्रसिद्ध असणारे साईराम आर्ट्स येथे फेटा धोतर डायमंड वर्क केले जात आहे. प्रशांत जगताप यांनी सोशल मीडियावर फेटा धोतर डायमंड वर्क काम शिकून त्यांनी कमी कालावधीत सुबक आकर्षक मूर्ती तयार केल्या. सजीव आणि आकर्षक मूर्त्या या दिसत असल्याने मूर्तीची मागणी वाढली आहे. फेटा धोतर आणि डायमंड वर्क केलेले या मूर्ती पाहण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
मालगाव रोड. मी प्रशांत शंकर जगताप. आमच्याकडे सुबक व आकर्षक गणेश मूर्ती अवेलेबल असून सदर मूर्तींना आम्ही जिवंतपणा आणण्यासाठी फेटा, धोतर तसेच त्याला आभूषणं चढवण्यासाठी डायमंड वर्क इत्यादी करून लोकांची जशी मागणी आहे त्या पद्धतीने आम्ही त्याचं काम पूर्ण करून देऊन आमच्याकडे लोकांची आता सध्याला मागणी वाढलेली असून आम्ही त्या मूर्तींचे ऑर्डर पूर्ण करून देत आहोत. तरी लवकरात लवकर आपण आमच्या स्टॉलला भेट देऊन आपली आवडती मूर्ती बुकिंग करावी. आपल्याकडे पेण व सोलापूरच्या मूर्त्या उपलब्ध असून त्या मूर्तींना आम्ही जिवंतपणा आणण्यासाठी फेटा व धोतर तयार करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, पेणच्या मूर्त्या ह्या आपल्या इथे भरपूर कॉस्टली जातात. त्या आम्ही स्वतः इथे कस्टमरला कमी कमी रेटमध्ये मिळावे एवढंच आमचा उद्देश असून आम्ही सदर मूर्त्या कस्टमरांना कमी रेटमध्ये फेटा, धोतर, डायमंड वर्क इत्यादी करून देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.